हे पांडुरंगा, तुझ्या चंद्रभागेला आज आम्ही अडवणार आहोत आणि या चंद्रभागेला अडवून लाखो लाखो शेतकऱ्यांना एक नवीन साधन संपत्तीचं स्थान करून देणार आहोत. भीमा नदीवरील धरण प्रकल्पादरम्यानचं हे भाषण. पण हे नक्की भाषण कोणाचं? तर हे आहे संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं. आता हे यशवंतराव चव्हाण कोण, कसे झाले ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, का म्हणतात त्यांना आधुनिक महाराष्ट्राचे जनक? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा, आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. सांगलीतील देवराष्ट्र गावातील शाळा. शाळेत तास सुरू होता तेव्हा शाळेतल्या मास्तरांनी विद्यार्थ्यांना सांगितले, तुम्हाला मोठेपणी काय व्हायला आवडेल ते मला एका चिठ्ठीवर लिहून द्या. काहींनी डॉक्टर, काहींनी वकील, तर काहींनी पोलीस असे सांगितलं असता एक नऊ दहा वर्षाच्या यशवंत नावाच्या मुलाने त्याला यशवंतराव चव्हाण व्हायचे असे सांगितलं. हेच संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. पण यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले कसे? तर याची सुरुवात होते ते संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासून. भाऊसाहेब हिरे हेही काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते, परंतु मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे ही प्रवाहाविरुद्धची दिशा त्यांना महागात पडली. ती कशी काय? तर त्याचं झालं असं की अठ्ठावीस जुलै एकोणीसशे सेहेचाळीस रोजी भाऊसाहेब हिरे यांनी संयुक्त महाराष्ट्र परिषद ही संघटना स्थापन केली. मुळात संयुक्त महाराष्ट्राला काँग्रेसमधीलच आघाडीच्या नेत्यांचा विरोध होता. केंद्र सरकारने महाराष्ट्र व गुजरात या दोन राज्यांना एकत्र आणून द्वैभाषिक राज्याची स्थापना बळजबरीने केली. मोरारजी देसाई या राज्याचे मुख्यमंत्री होते. मराठी जनता या निर्णयामुळे संतापलेली होती. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्र समितीची राज्यात परिस्थिती चांगली होती. अशाच एकोणीसशे सत्तावन्न मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस भुईसपाट झाली. समिती तसंच घटक पक्षांना चांगल्या जागा मिळाल्या. उत्तर पश्चिम महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात तर फक्त भाऊसाहेब हिरे यांनाच काँग्रेसच्या तिकिटावर विजयी झाले. तरी मोरारजी देसाईमुळे द्विभाषिक गुजरातेत काँग्रेसला जादा जागा मिळाल्या व एकूण बहुमतच मिळाले. काँग्रेसला तीनशे शहाण्णव पैकी दोनशे चौतीस जागा मिळाल्या. मोरारजी देसाईंनी त्यांची काँग्रेस गटनेतेपदी बिनविरोधी निवड व्हावी अशी अट ठेवली. मोरारजी अविरोधी मुख्यमंत्री होतील असेच चित्र होते. महाराष्ट्र देश ते मोरारजी पुन्हा मुख्यमंत्री होणे हे महाराष्ट्रप्रेमी भाऊसाहेबांना मान्य नव्हते. म्हणून मुंबईसह मराठी भाषिकांना स्वतंत्र संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी उघड भूमिका घेतलेल्या भाऊसाहेबांनी काँग्रेस गट नेते पक्षाच्या निवडणुकीत उडी घेतली. मोरारजी देसाईंनी आपला पराभव निश्चित आहे हे पाहून नेतेपदाच्या शर्यतीतून अकस्मात माघार घेतली व यशवंतराव चव्हाण यांचे नाव पुढे केले. भाऊसाहेबांनी महाराष्ट्रापेक्षा काँग्रेस मोठी व काँग्रेसपेक्षा नेहरू मोठे असे सांगणाऱ्या चव्हाणांवर कडवे आव्हान उभे केले. ही लढत मोठी अटीतटीची होईल असे चित्र होते. पण मोरारजींनी ही निवडणूक खूपच प्रतिष्ठेची केली व आपले पूर्ण प्रभुत्व व सर्व शक्ती वापरून गुजरातमधील सर्व आमदारांचे पाठबळ यशवंतराव चव्हाण यांच्या पारड्यात टाकले.
त्यामुळे अत्यंत चुरशीची लढाई यशवंतराव चव्हाण जिंकू शकले आणि ते मुख्यमंत्री झाले, हे असे खुद्द भाऊसाहेब हिरे यांचे नातू प्रशांत हिरे यांनी सांगितलंय. एकूण चार वर्ष द्वैभाषिक आणि दोन वर्ष संयुक्त महाराष्ट्र असे एकूण सहा वर्ष ते मुख्यमंत्री राहिले आणि या सहा वर्षात त्यांनी महाराष्ट्र घडवला. त्यांना आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हटले जाते. हे का? तर त्यांनी महाराष्ट्राच्या औद्योगिक, कृषी तसेच आर्थिक विकासासाठी उल्लेखनीय कार्य केले. देशाच्या आर्थिक प्रगतीचे नेतृत्व करणारे नेते या लेखामध्ये डॉक्टर जे एफ पाटील म्हणतात, सरकारी अर्थकारण हे यशवंतराव चव्हाण यांची विकासाच्या अर्थशास्त्राला एक द्वितीय देणगी आहे. त्यांनी महाराष्ट्र सरकारी कायदा एकोणीसशे साठ मध्ये मंजूर केला. राज्यभर जिल्हा केंद्र सरकारी प्रशिक्षण केंद्रे उभारली. सरकारी संस्थांना सरकारी भांडवल आणि मार्गदर्शन करण्याची व्यवस्था केली. सरकारी पत, सरकारी पणन, सरकारी वाहतूक, सरकारी ग्राहक भंडारे, सहकारी श्रमिक संस्था, सहकारी खरेदी विक्री संघ असा एक सर्वस्पर्शी ग्रामीण विकासाचं वादळ तयार करण्यात आलं. त्यांच्या सरकारात त्यांनी स्थानिक सरकारी संस्थांचे विकेंद्रीकरण केले. तसेच एखाद्या व्यक्तीच्या मालकीच्या जमिनीच्या रकमेवर मर्यादा करण्याचा कायदा पारित केला. स्थानिक नेतृत्वाचा उदय होण्यासाठी त्यांनी पंचायती राज अस्तित्वात आणले. लोकसत्तेच्या दोन हजार दहा सालच्या दिवाळी अंकातल्या यशवंतराव चव्हाण यांच्या पंचायत राज विषयीच्या लेखात म्हटले गेले, विधेयकातील काही तरतुदींवर केंद्रातील काही लोक आणि राज्यातील आमदार, खासदार, नेते मंडळी नाराज होती, कारण त्यांना जिल्हा परिषदेच्या कामकाजात हस्तक्षेप करण्याला वाव ठेवण्यात आला नव्हता. चव्हाणांनी मात्र मोठ्या चातुर्याने विधेयक संमत करून घेतले. मानवी समाज सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी भर दिला. त्यासाठी त्यांनी मराठवाड्यात औरंगाबादमध्ये विद्यापीठे स्थापन केली, जे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ म्हणून ओळखले जातं. असंच विद्यापीठ त्यांनी कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर स्थापन केलं. या दोन्ही विद्यापीठांमुळे आता या विभागातले शिक्षण क्षेत्र उल्लेखनीय बदल झाले. पूर्वी फक्त मुंबई आणि पुणे अशा दोनच ठिकाणी विद्यापीठे अस्तित्वात होती. त्यामुळे मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना विद्यापीठ या शिक्षणासाठी या शहरात यावं लागायचं. या दोन्ही विद्यापीठाच्या निर्मितीमुळे विद्यापीठ शिक्षणाची कावड मराठवाड्यातही खुली झाली. दुष्काळग्रस्त भागांचा विचार करत त्यांनी पाटबंधारे, धरण प्रकल्प जसे की कोयना धरण प्रकल्प, उजळकी धरण प्रकल्प, चंद्रभागेवर भीमा धरण प्रकल्प यांसारख्या प्रकल्पातून पाण्याचा प्रश्न सोडवला. एकोणीसशे बासष्ट मध्ये चीन सोबतच्या छोट्या सीमा संघर्षात भारताचे लक्षणीय नुकसान झाल्यानंतर चव्हाण यांना पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री म्हणून राष्ट्रीय सरकारमध्ये घेण्यात आले. त्यामुळे ते मुख्यमंत्री पदाची कारकीर्द पूर्ण करू शकले नाही. परंतु ते जर अजून काही काळ मुख्यमंत्री असते तर त्यांनी खरोखरच महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलला असता हे निश्चित. तुम्हाला काय वाटतं यशवंतराव चव्हाण यांच्या कारकिर्दीबद्दल? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Prime Samwad या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.